नमस्कार, S G kitchen Marathi तडकामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण खूप हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत. आता हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण हेल्दी हेल्दी असं खायचं ठरवलेलं आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मी इथं जवस घेतलेली आहे. जवस खूप छान असते आपल्या शरीरासाठी आणि त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे कॅन्सर,डायबीटीज आणि हार्ट प्रॉब्लेमची रिस्क कमी करण्यामध्ये मदत करतात. ह्यासोबतच आपले वजन कमी करण्यासाठी, वेट लॉस करण्यासाठी पण आपल्याला हे मदत करतात. ह्यामध्ये खूप प्रमाणात आयरन, प्रोटीन आणि व्हिटॅमिन बी सिक्स जे ॲनिमिया, जॉईंट पेन दूर करते. रोज ह्याचा वापर केला तर भूक वाढते आणि पचनक्रिया देखील छान अशी आपली राहते. चला तर हे पहा, आता इथं आपले जवस भाजून झालेले आहे. हे मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊया. कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत भरपूर. दोन चमचे जिरे टाकायचे आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी आपले शेंदे मीठ घेतलेले आहे, पिंक सॉल्ट उपासाचे, तर तुम्ही साधे पण वापरू शकतात. दोन चमचे इथे मी लाल तिखट घेतलेले आहे. तुम्ही कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी टाकले तरी चालते. काळे मीठ घेतलेलं आहे. स्पेशल अशी आपली ही चटणी आहे. आपण रोज वाप जर आपण जवस असे कच्चे खाल्ले किंवा भाजून खाल्ले तरी चालते, पण आपण खात नाही, तर त्यामुळे आपण ही चटणी रोज जेवणामध्ये वापरतो. तर ही नक्की करून पहा मैत्रिणींनो. इथे दोन चमचे ऑइल टाकलेलं आहे जेणेकरून आपली चटणी कोरडी होत नाही. ही पहा, आपली चटणी तयार आहे. झटपट होणारी अशी एक दोन मिनिटांमध्ये आपली ही तयार तयार होती चटणी आणि ही भाकरीसोबत अप्रतिम लागते मैत्रिणींनो. ह्यामुळे कोलेस्ट्रॉल पण कमी होते. एल डी एल कोलेस्ट्रॉलची पातळी आठ ते चौदा टक्के कमी होते आणि ह्यामध्ये ओमेगा थ्री पण आहे, फॅटी ॲसिड. तर आपले हे वय कमी दाखवण्यासाठी पण खूप छान अशी मदत करते ही चटणी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. भाकरीसोबत, चपातीसोबत तोंडी लावण्यासाठी ह्याचा वापर करू शकता तुम्ही. चटणीचा खूप हेल्दी आहे. ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिलेटिव्हसोबत शेअर करा. धन्यवाद. Thank you.